मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये निजामाचा कर्दनकाळ बनलेल्या हुतात्मा साडू सखाराम वाघ यांच्या जन्मोत्सवानिमित्त बोरगाव अर्ज तालुका फुलंब्री इथं जन्मोत्सव सोहळा, अभिवादन आणि समाजातील दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार गुणवंत रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सत्कार करण्यात आला. मराठवाड्यामध्ये रजाकाराचे अन्याय, अत्याचार, जुलमातनं आणि हैदराबाद स्टेटच्या जोखडातनं मराठवाडा स्वतंत्र होऊन मुक्तपणे जीवन जगावं यासाठी बलिदान दिलेले नाशिक पुत्र हुतात्मा सांडूजी सखारामजी वाघ यांचा जन्म दिनांक पाच जुलै एकोणीसशे अठरा रोजी बोरगाव अर्ज इथं झाला होता. फुलंब्री तालुक्यामध्ये बोरगाव अर्ज इथं मोठ्या वास्तूसह गावाच्या वेशीजवळ समाधी मुख्यमंत्री ए आर अंतुले यांनी एकोणीसशे ब्याऐंशीच्या काळात बनवून ठेवलेली आहे. या हुतात्म्यांचा जन्मोत्सव समाजाच्या वतीनं जन्म पाच जुलै दोन हजार पंचवीस शनिवारी रोजी सकाळी अकरा वाजता बोरगाव अर्ज इथं साजरा करण्यात आला. या ठिकाणी दहावी बारावी समाजातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थ्यांनी यांना गुणवंत रत्न पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच शिवाजी खरात आणि प्रमुख अतिथी कल्याणराव चव्हाण, शिवाजी पाथरीकर, गाडेकर यासह वडोद बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रशांत क्षीरसागर, कचरू जाधव, प्राध्यापक राजकुमार गाजरे, विष्णू वखरे, दिलीप गवळी, संतोष बोराडे, वंदना वाघ, पंढरीनाथ काळे, दादासाहेब काळे हे होते. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
इथून पुढे म्हणजे काहीही मदत लागेल, गावामध्ये मुलांना मार्गदर्शन वगैरे करायचं असेल किंवा काही तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी काही मुलांना मदतीची अपेक्षा असेल, मी त्यासाठी कधीही तयार आहे. हाक द्या, मी तुमच्यासाठी कधीही उपस्थित आहे. आपण मलाही वाटतं की काहीतरी माझ्या हातूनही काहीतरी सुकार्य झालं पाहिजे.
प्रतिनिधी दादासाहेब काळे, फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, N T V news Marathi.